मित्रांनो, आज बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले पार पडणार आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाची ट्रॉफी कोणाच्या घरी जाते हे पाहण्यासाठी सगळेच प्रेक्षक उत्सुक आहेत. अशातच आता बिग बॉस मराठीच्या ग्रँड फिनालेचा पहिला प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये घरातील कायम चर्चेत राहिलेले आणि लोकप्रिय स्पर्धक suraj Chavan आणि abhijeet sawant या दोघांचा अफलातून डान्स परफॉर्मन्स पाहायला मिळतोय. suraj Chavan आणि abhijeet sawantची धमाकेदार एंट्री घेत डान्स परफॉर्मन्स करताना दिसत आहेत. abhijeet sawant पहिल्यांदाच तोबा तोबा या गाण्यावर हटके डान्स करतोय, तर suraj त्याच्या स्टाईलने स्कूटीवरून एंट्री घेत झापूक झुपूक या गाण्यावर परफॉर्मन्स करतोय. दोघेही एकमेकांसोबत येऊन डान्स करताना या प्रोमोमध्ये दिसत आहे. बिग बॉसच्या या ग्रँड फिनालेच्या प्रोमोला नेटकऱ्यांचा चांगलाच प्रतिसाद आहे. या प्रोमोवर नेटकऱ्यांनी काही कमेंट्स केले आहेत. आपला suraj आता मोठा स्टार झालाय आणि आपण त्याला असंच सपोर्ट करूया. विनर abhijeet sawant, suraj winner आहे, महाराष्ट्राचं मन जिंकलं आहे abhijeet दादा, अशा कमेंट्स केल्या आहेत. त्याचबरोबर काही नेटकऱ्यांनी अंकिता वालावलकर विजयी होणार अशा कमेंट्स केल्या आहेत. आता नक्की कोण बाजी मारणार हे आज पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.